नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहोत किराणा भरण्यासाठी गावामध्ये. आणि ह्या बघू शकताय तुम्ही, ज्या जड जड वस्तू आहेत ना त्या आम्ही गावातूनच आणलेल्या आहेत आणि ज्या काही राहिलेल्या गोष्टी आहेत त्या आम्ही डीमार्टमधून आणतो. तर जे किराणा सामान भरलेलं आहे ते व्यवस्थित घरामध्ये आणून ठेवलं आणि आता जिथल्या तिथं मी ठेवून देणार आहे, कारण हे सध्याच मला काही लागणार नाही. तर मी आता याला एका रिकाम्या टाकीमध्ये भरून ठेवते. आणि आता मी सगळ्यात पहिले डाळ काढून घेतली होती, तर तिला उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेतलं आहे. आता हिला गिरणीमध्ये दळायला न्यायचं आहे, कारण याचे लाडू बनवायचे आहेत आपल्याला. ही डाळसुद्धा मी गिरणीमध्ये दळायला घेऊन गेली आहे. आणि इथं आलं ना की मला नेहमी इलायचीचा वास येतो. इथे एक झाड आहे, वेगळंच आहे ते, पण त्याचा इलायचीचा वास येतो. तर चला आता फायनली कपडे खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकताय पैठण गेटला किती गर्दी आहे, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे तिथे. आणि आता एवढी गर्दी आणि ऊन म्हटलं की काहीतरी थंड खायची इच्छा झाली, म्हणून मग आम्ही इथे आईस्क्रीम घेतलेली आहे आणि खूप टेस्टी होती बरे का आईस्क्रीम. तर खरेदी वगैरे झाली आणि इकडे आलो आहे तारा पान सेंटरला. तर इथे पान वगैरे घेतलं. इथं सिम्पल जे पान आहे तेच आम्ही घेतो. तर इथे बघू शकताय तिघांनी 3 पानं घेतले आणि मस्त पानं एन्जॉय केले. आणि त्याच्यानंतर आले डीमार्टला, कारण आपलं अर्धं सामान इथे भरायचं राहिलं होतं, मग ते घेण्यासाठीच आम्ही इथे डीमार्टला आलो आहे. तर काही ज्या गोष्टी आहेत ना तर त्या डीमार्टमधून खरेदी करायला बऱ्या पडतात, खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतात इथे आणि मस्त ऑफर पण चालू आहेत. तर इथे ड्रायफ्रूट्स किंवा अशा काही ज्या वस्तू आहेत त्या इथूनच डीमार्टमधून खरेदी केल्यात.
मम्मीने काय आणलंय?
अशा ऑफरसाठीच मी एवढ्या लांबून डीमार्टमध्ये जाते बरं का. बऱ्यापैकी ऑफर आपल्याला मिळतात आणि अशा ज्या 1 buy 1 get free ज्या वस्तू आहेत ना त्या तर खूप छान ऑफरमध्ये असतात आणि म्हणून डीमार्टमध्ये जावे लागते. हे बघा, ही चहा पावडर जी आहे ना ती सुद्धा मला 250 रुपयाला मिळालेली आहे. आणि जर आपण लोकल दुकानातून घेतली ना की 400 रुपये किलो असते बघा. आपण एरवी पावशेर जरी घ्यायला गेलो तरी 100 रुपयाची पावशेर आपल्याला मिळते, पण 250 रुपयाला बरं आहे की नाही. आणि हा साबणाचा गट्टू सुद्धा मला 86 रुपयाला नाही, 142 ना, 142 रुपीज, हां 125ला मिळालेला आहे.
125ला,
त्यामुळे बऱ्यापैकी ऑफर आहे छान. ते कोलगेट सुद्धा ऑफरमध्ये मिळतं, म्हणून ज्या अशा वस्तू आहेत ना त्या आणण्यासाठी एवढा लांबून डीमार्टला जावं लागते.
कोलगेट 100 रुपयात 75 ग्रॅम मिळते आणि हे कोलगेट हे 200 ग्रॅम
काय हो, 100 रुपयाला 75 ग्रॅम मिळते आणि हे 120 रुपयाला 200 ग्रॅम मिळालेलं आहे.
200 ग्रॅम.
आणि निरमा पॅकेट सुद्धा आपण असं गेलो ना की 70 का काहीतरी रुपयाला किलो मिळते आपल्याला. आणि असं जर हे 4-5 किलोचं पॅकेट आहे बघा, तर हे काहीतरी 225 रुपयाला मिळालेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी ऑफर आहे. आणि आम्हाला हे आता 3-4 महिने जातं, त्यामुळे असं किराणा एकदाच जर भरलं ना आपण की आपल्याला म्हणजे जास्त वेळा दुकानात जायची गरज पण नाही पडत आणि बऱ्यापैकी आपले पैसे पण सेव्ह होतात. आणि याच पद्धतीने आपण ना आपले जे महिन्याच्या किराण्यामधले पैसे आहेत ना ते सेव्ह करू शकतो बघा. बरंचसं आपलं जे आहे ना खर्च वाचतो आपण डीमार्टमधून खरेदी केल्याच्या नंतर. आणि जास्त आपल्याला असं दुकानात पण गरज नाही पडत सारखं आणा आणा म्हणून. आणि असं सामान भरलं ना की जास्त दिवस जातं. हे असं तेलाचा डबा पण मी काय करते नेहमी असं मोठी कॅन आणून ठेवते, म्हणजे आपल्याला जास्त दिवस जाते. एक एक पॅकेट असं आणत बसलो आणि 5 किलो पण कॅन आणत बसलो ना की तरी आपल्याला महिनाभर जात नाही आणि सारखं दुकानात जावं लागतं. त्यामुळे असं जे तेलाचं कॅन आहे ते मी एकदाच आणून ठेवते, म्हणजे आपल्याला मग आपले पैसे सुद्धा बऱ्यापैकी सेव्ह होतात. माझा हा स्वतःचा अनुभव आहे की जेव्हाही आपण असं छोटं छोटं सामान आणतो किंवा थोडं थोडं आणतो ना तर तेव्हा आपले बरेचसे पैसे जातात. आणि असं एकदाच जर आपण सामान भरलं ना की 3-4 महिने आपल्याला दुकानात जायची पण गरज पडत नाही आणि आपले बरेचसे पैसे सेव्ह पण होतात बरं का. आणि वर्षभराचा सुद्धा जो किराणा आहे ना तो आम्ही असंच करतो, म्हणजे एकदाच गहू घेऊन ठेवायचे, म्हणजे आपले पैसे बचवण्यासाठी बरं का. असं काही नाहीये की म्हणजे आता कोणाकोणाला जास्त पेमेंट नसतो किंवा मग आपलं एकदाच आणणं होत नाही, कुणाच्या मागे घराचे हप्ते, कुणाचं काय, असं भरपूर सारं आपल्या मागे कामं असतात, म्हणून आपलं एकदम सामान आणणं होत नाही. मग आपले जे पैसे आहेत ना बरेचसे जातात बरं का. पण असं जर आपण एखाद्या पगारातून थोडेफार पैसे बाजूला ठेवून असं सामान भरून ठेवलं ना की पुढच्या ज्या पेमेंट्स असतात ना आपल्या, तर त्या बऱ्यापैकी सेव्ह होऊ शकतात आणि तीनदा दुकानात जायची पण गरज पडत नाही. आम्ही गव्हाच्या बाबतीत किंवा डाळीच्या बाबतीत पण तसंच करतो. गहू जे आहेत ना, जेव्हा सीझन येतं गव्हाचं तर तेव्हा आम्ही काय करतो की सगळे जे गहू आहेत एकदमच भरून ठेवतो, म्हणजे आपल्याला वर्षभरासाठी किती लागतात मग ते एकदाच तेवढे पैसे जातात. पण 3-3 वेळा आपल्याला दुकानात जायची गरज पडत नाही. आणि तेव्हा जे गहू असतात ना शेतकऱ्याचे, तर ते कमी प्राइसमध्ये सुद्धा मिळतात आपल्याला. आणि असं आपण गेलो ना 10 किलो 20 किलो आणायला तर 37-38 रुपये किलो आता गव्हाचे रेट झालेले आहेत. तर खूप म्हणजे ते परवडण्यासारखीच गोष्ट नाहीये, परवडतच नाहीये ते. आणि डाळीचं सुद्धा आम्ही तसंच करतो. आता सगळ्यांकडून हे पॉसिबल होत नाही. आता म्हणजे जे थोडंसं तालुका प्लेसच्या जवळ वगैरे राहतात, आता शेतकरी लोक तर करतातच तसं, पण जे आता शहरामध्ये राहतात महिन्याला पगारातून त्यांना हे सगळं खर्च करायचा असतो, तर त्या म्हणजे आमचंही तसंच आहे. तर आम्ही काय करतो मग वर्षभराला जेव्हा डाळी येतात ना, म्हणजे धान्य येतात ना, समजा मुगाचं सीझन आलं की त्याच्यामध्ये आम्ही 10-20 किलो मुग घेऊन ठेवतो आणि खूप परवडतात बघा.
मुग जे असतात ना ते तेव्हा 70 रुपये किलो फक्त असतात, 60 ते 70 रुपये किलो असतात. मग तेव्हा जर आपण ते 10-20 किलो मुग घेऊन ठेवले ना की आपल्याला ते 70 रुपये किलो मिळतात. आणि त्याची डाळ बनवायला गेलो ना फक्त 2च रुपये किलोने आपल्याला त्याची डाळ बनवून मिळते. बघा, फक्त मेहनत असते की ती बनवून आणा, तिला स्वच्छ करा, वाळू घाला, एवढीच मेहनत आहे. पण 72 रुपये किलोमध्ये आपल्याला मुगाची डाळ मिळते, आपलं मुगं मिळतात आणि आपण ती डाळ बनवू शकतो. फक्त 72 रुपये खर्च लागतो. आणि असे आपण दुकानात घ्यायला गेलो ना की 120 रुपये किलो, 110 रुपये असं काहीतरी किलो आहे. मी डाळ तुरीच्या अशा डाळी काही दुकानातून आणत नाही, जेव्हा सीझन येतं ना तेव्हाच आम्ही अशा डाळी बनवून घेतो आणि त्या वर्षभर टिकतात पण, पुरून उरतात पण त्या डाळी कितीही वापरा आपण. तर जे वर्षभराचं नियोजन असतं ना आमचं किराण्या बाबतीत ते असंच असतं. सगळं जे काय आहे ते एकदा स्टोअर करून ठेवायचं. आणि म्हणजे हे जे छोटं मोठं सामान असतं ना तर ते 3-4 महिन्याचंच फक्त भरून ठेवतो. पण गहू डाळी ज्या आहेत त्या वर्ष वर्षभराच्या भरून ठेवतो. किंवा हरभऱ्याचं सीझन आलं की हरभऱ्याच्या सीझनमध्ये हरभरे घेऊन ठेवायचे, मग त्याची डाळ बनवून घ्यायची, अशाच गोष्टी करत असतो. तर चला आता बाजारात जायचं आहे, थोडंसं अजून सामान आणायचं म्हणजे भाजीपाला आणायचं राहिलं थोडंसं. आता प्लीज याचा काही वेगळा अर्थ काढून घेऊ नका की मी आणले आणि तुम्हाला असं काहीतरी दाखवतीये, पण स्वतःच्या अनुभवातून ज्या काही गोष्टी आपण शिकलेलो असतो ना त्याच थोड्याफार तुमच्यासोबत शेअर कराव्या म्हटलं, कारण कुणालाही याचा कधीतरी काहीतरी फायदा होऊ शकतो, म्हणूनच मी ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि चला आता दाराला तोरण वगैरे लावून घेतलं आणि फराळाचं करायला पण घेतलेलं आहे. इथे मस्त अशा खुसखुशीत चकल्या बनवलेल्या आहेत. काहीतरी गोड पदार्थापासून सुरुवात करावी, पण म्हटलं जाऊ द्या आपण चकल्यापासूनच करूया. आणि मस्त अशा खुसखुशीत आपल्या चकल्या झालेल्या आहेत. तर चकल्या वगैरे बनवून झाल्या. इथे शंकरपाळीसुद्धा बनवायला घेतलेत. मी एकाच दिवसामध्ये 3-4 आयटम बनवून घेतलेले आहेत आणि मला असंच आवडतं बनवायला. रोज रोज तेच करा आणि भांडे घासा, ते करण्यापेक्षा मी एकाच दिवसामध्ये 3-4 ज्या आपले आयटम आहेत ते बनवून घेते. आणि मस्त असे शंकरपाळेसुद्धा मी इथं बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.